हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी तुम्हाला एक चॅलेंज देणार आहे. ज्या लोकांना आपली परिस्थिती, आपलं लाईफ, आपलं जीवन बदलायचं आहे, जरा उंचवायचं आहे, जरा बेटर करायचं आहे, त्यांच्यासाठी हे चॅलेंज आहे. हे 7 डेज challenge आहे. तुम्ही 7 दिवस, आज मी तुम्हाला एक 6 पॉईंट्स देणार आहे, ते रोज फक्त आठवडाभर करायचे आहेत आणि मला 8-10 दिवसांना सांगायचं आहे तुमचे काय परिस्थितीत बदल झाला. तुम्हाला बदल होते असं वाटलं तर कंटिन्यू करा, नाही ते तुमची इच्छा. मला वाटते प्रत्येकाला आपल्याला आपलं जीवन बदलायचं आहे. I want to be better and better. Am I right? आपल्या सर्वांना आज आहे त्याच्यापेक्षा माझं उद्या चांगलं पाहिजे, ही प्रत्येकाची अपेक्षा आहे आणि असायलाही पाहिजे. ते आपण काय करायचं, आज मी तुम्हाला टिप्स देणार आहे. अगदी तुम्हाला माहीत आहे ते सगळे टिप्स, आणि तुम्ही हे 7 दिवस वापरायचे न चुकता. आणि 7 दिवस वापरल्यावर तुमचे काहीही बदल पडायला लागला असं वाटलं तर मला कळवा, हो मी फॉलो केल्यावर माझ्यात बदल झाला आहे, मी आता कंटिन्यू करणार, आणि तर कंटिन्यू करा, नाही सोडून टाका. It is left to you. शेवटी का नाही आपलं आयुष्य बदलायचं हे आपल्या हातात आहे, हे कोणाचे लोकाचे हातात नाही आहे, स्वतःच्या हातात आहे. हे आपण फॉलो करायला पाहिजे. आणि आत्ता तरी काय झाले, सर्वांना सगळं काही कळायला लागले. छोटी मुलंसुद्धा हल्ली खूप स्मार्ट झालेली आहेत. त्यांनासुद्धा स्वतःच्या आयुष्याबद्दल, स्वतःच्या जीवनाबद्दल कसे निर्णय घेतात बघा, ती किती पटकन, किती शहाणी झालीत. आपल्याला हे कळत नव्हतं. आपल्यापेक्षा आत्ताची पिढी खूप स्मार्ट झालेली आहे. आत्ता घडलेली एक तुम्हाला आमच्या निवाची गोष्ट सांगते, मग पुढचे पॉईंट सांगते. ती तिचे मैत्रिणीकडे गेली होती, ते जवळच. मैत्रिणीच्या घरात जाताना चप्पल बाहेर ठेवल्या होत्या आणि आत गेल्या, काही खेळल्या असतील, बोलल्या, बाहेर येताना तिच्या चप्पल नाही आहेत. त्यांना माहीत होतं कोण लपवले म्हणून. पलीकडचा एक ह्यांच्यापेक्षा वर्ष 2 वर्षांना मोठा मुलगा असेल, त्यांना त्याला विचारल्या, तू लपवलास का दे, नाही म्हणाला तो. त्याच्या आईला सांगितल्या, आई पण म्हणाली, नाही म्हणतो ते कुठे नसणार म्हणून. हे काय करावं आपण, ते गप्प बसलो असतो. हां, निवाची आई म्हणाली, असं जाऊ देत ग, जुन्या होत्या असतील आणि नवीन आहेत की जाऊ देत, एवढं काय म्हणून. ह्या दोन्ही पोरी तो त्याची सायकल लावून ठेवले, एवढा सायकल आणून लपवून ठेवल्या. आमचे पार्किंगमध्ये नेऊन कोणाच तरी कारचे मागे लपवून ठेवल्या. मग तो आला की सायकल नाहीच आहे, आमच्या चप्पल द्या आधी, मग तुझी सायकल देतो म्हणाला. लगेच चप्पल काढून दिल्या. म्हणजे बघा, हल्लीची मुलं किती स्मार्ट आहेत. आम्हाला काही कळत नव्हतं बाई, आपण एवढं स्मार्ट नव्हतो लहान असताना. हल्लीची मुलं पण स्मार्ट आहेत, म्हणून मी सांगते, लहान मुलंसुद्धा हे ऐकून फॉलो करतील. कालच आमच्या एक सबस्क्रायबर कॉमेंटमध्ये लिहिला होता, ते आफ्टरनून हॅक्स मी लिहिले होते का नाही, त्या दुपारी काहीतरी काम करता करता ऐकत होत्या. त्यांचा लहान मुलगा म्हणतो म्हणे, अगं आजीनं किती काम सांगितले की म्हणे. म्हणजे मला काय म्हणायचं, हल्लीची मुलं खूप स्मार्ट आहेत, त्यामुळे त्यांना व्यवस्थितपणे न्यायचं इन ए प्रॉपर वे हे आपली जबाबदारी आहे. आणि ही आपली जबाबदारी पार पाडायची असली तर आपण आधी सरळ मार्गे व्यवस्थित फॉलो करायला पाहिजे, मग मुलं आपलं अनुकरण करणार आहेत. त्यामुळे आपण हे 7 दिवसाचं challenge स्वीकारा आणि बघा. पहिली गोष्ट, सकाळी लवकर उठायचं. आता सकाळी लवकर उठायचं तर रात्री तुम्हाला लवकर झोपावं लागेल, हे तुमचं तुम्ही बघायचं. हां, शक्यतो 7 ते 8 तासाची झोप झाली की उठायचं. आणि लवकर उठल्यामुळे तुम्हाला 2-3 तास एक्स्ट्रा मिळतात. एवढंच नव्हे, सकाळची वेळ खूप छान असते बघा, आपली कामं पटापट होतात. त्यामुळे सकाळी लवकर उठायची सवय करा. काही लोक 8ला उठतात, 9ला उठतात, हो 12ला उठणारी लोक पण माहीत आहेत मला. त्यामुळे सकाळी लवकर उठायची सवय करायची आहे. उठायचं 7 दिवसाचं challenge. 6ला म्हणजे 6ला उठा. तुम्ही 6ला उठत असलात तर 5ला उठा बघा. त्यामुळे फॉलो it. पहिला अगदी सोपे टिप्स आहेत. पहिलं, लवकर उठायचं. दुसरं, स्क्रीन टाईम कमी करायचं. स्क्रीन टाईम कमी करायचं म्हणजे मी तुम्हाला पूर्ण मोबाईल सोडा म्हणत नाही. योग्य कोणाचा फोन घ्यायचा, हे करायला घ्यायचा. हो, फोन पण वाईट नाही आहे. तुम्हाला सांगते, आमचे एका शिपायाचे भावाची मुलगी, नीट परीक्षेत गेल्या वर्षी फक्त मोबाईलवरनं अभ्यास करून, कुठलाही क्लास नाही, काही नाही आहे, देशात 10वे नंबरला आली आहे. विचार करा. फक्त मोबाईलवर तिला ॲप अपलोड करून दिले होते 300-350 रुपयाचं. मोबाईलवरनं अभ्यास करून त्यांना नीटमध्ये तिला हवं तिथे ते सीट मिळत होती, कुठल्याही मेडिकल कॉलेजमध्ये. एवढ्या तिनं साधना केली. त्यामुळे मोबाईल वाईट नाही आहे, आपण तो कसं वापरतो हे कंट्रोल आपल्या हातात पाहिजे. त्यामुळे स्क्रीन टाईम कमी करा. म्हणजे मी काय म्हणते, सोशल मीडिया नुसतंच आपण असं स्क्रोल करत असतो, आपल्याला संबंध असू देत नसू देत बघत बसतो बघा, सरकवत नाही. काय तुम्हाला मोटिवेशनल व्हिडिओ बघायचा आहे ना, हां तेवढा बघा. कुकिंगचं बघायचं आहे का, तेवढं बघा, पण तेवढंच, त्याचे पलीकडे नाही. आज तुम्हाला काय बनवायचं आहे, काय बघायचं आहे तेवढं बघायचं, दुसरं नाही. लिमिटमध्ये ठेवा. त्यामुळे स्क्रीन टाईम कंट्रोल करा. बिलकुल हात लावू नका म्हणणार नाही आहे मी, शक्य नाही आहे तर, आणि गरजेचं पण आहे. पुढचं, आपलं हेल्थ आपण चांगलं ठेवून घ्यायला पाहिजे, ते एक्सरसाइज करायला पाहिजे. मी काही जिमलाच जावा म्हणत नाही, तुम्हाला वॉकिंग करा, रनिंग करा, सूर्यनमस्कार करा, तुम्ही जे काही करतात, पण आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवून घ्या. पुशअप्स घ्या, पुलअप्स करा, काहीही करा, पण स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवायला हेल्थकडे लक्ष द्या. नंतर माइंड एक्सरसाइज पण महत्त्वाचे आहेत. मेडिटेशन. मेडिटेशन म्हणजे असं नाही बरं का आपण नुसतं काहीतरी हे मेडिटेशन करत राहायला पाहिजे, नाही. गेले 21 तास, 24 तास मी काय काय केले, मी काय चुकीचं केले का, हे तुम्ही मेडिटेट केला तरी चांगलं आहे. त्यामुळे मेडिटेशन, त्याचं माइंड एक्सरसाइजेस करा, कॉन्सन्ट्रेशन करायचं हे करा होते, माइंड कंट्रोल करा. ह्याच्यामुळे तुमचं फोकस वाढते आणि क्लॅरिटी येते मनाला, मला काय करायचं आहे ही क्लॅरिटी मेडिटेशनमुळे मिळते. पुढे रीडिंग, रोज एक पान म्हणा, दोन पान म्हणा, तुमचे आवडीचं काही वाचन करत जावा, काही चालेल, तुम्हाला काय आवडते तर, पण कंपल्सरी एक पान ते एक पान, एक पॅरेग्राफ इन the beginning केला तरी हरकत नाही. एक पान ते एक पान, दोन पानं, तुमच्या आवडीप्रमाणे रोज रीडिंग करायचं. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे रात्री झोपायला जायचे आधी रोजची आपली दैनंदिनी लिहायची. आजच्या दिवसात मी काय काय केलं, चांगलं काय केलं, माझ्यातनं काही चूक घडली का? असू शकते, कधी चुका होऊ शकतात. ओके, अशी चूक झाली की सॉरी, ह्याच्या पुढे मी असल्या चुका करणार नाही आहे. असं व्यवस्थितपणे रोजची दैनंदिनी लिहायची आणि मग मेडिटेशन करा, काय तुमचं करा आणि मग झोपी जावा आणि शांत झोपा. हे तुम्ही challenge 7 दिवस स्वीकारा, करून बघा आणि बघा तुमचे जीवनात बदल झाला नाही तर. बदल होणारच आहे. मी आहे तुमचे पाठीशी, तुम्हाला सगळ्यांना चांगल्या मार्गावर नेऊन सोडून मी जाणार आहे, हे गॅरंटीड. अच्छा, have a good day.